नमस्कार, आज आपण स्पॉन्ज केकची रेसिपी बघूया. बिना अंड्याची, बिना ओव्हनमध्ये, कुकरमध्ये ही रेसिपी बनवलेली आहे. बघा, हा केक मी कुकरमध्ये किती असा सॉफ्ट असा बघा बनवलेला आहे. अशा प्रकारे जर तुम्हाला बनवायचा असेल तर माझा व्हिडिओ न स्किप करता बघा. बघा, छोटासा व्हिडिओ आहे, चार मिनिटाचा पण नाही आहे, छोटासा व्हिडिओ आहे, तुम्ही न स्किप करता बघा. आणि मी क अगदी कमी साहित्यात आणि कसा मस्त बनवले ते बघा. आता एक कप मी मैदा घेतलेला आहे, तो गाळणीमध्ये गाळून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक चमचा, आणि व्यवस्थित बघा मी प्रमाण काय घेतलेलं आहे, एक चमचा छोटा चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे, खायचा सोडा, आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे मस्त असं गाळून एकत्र असं ते सगळं बेकिंग पावडर आणि सोडा सगळं मैद्यामध्ये व्यवस्थित लागलं पाहिजे असा गाळून आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे बाजूला ठेवायचं आहे. आता मी कुकर प्री हीट करून घेते. आता कुकर मग प्रीमध्ये करायची आहे तर सर्वप्रथम हे लक्षात घ्यायचे, कुकरची रिंग आणि शिटी काढून घ्यायची आहे बघा, आणि ते न विसरता काढा. आता कुकरच्या बेसला मीठ घालून घ्यायचं आहे. हे मीठ तुम्ही पुन्हा यूज करू शकता. मीठ घातल्यानंतर त्यामध्ये एक असं स्टँड ठेवायचं आहे आणि त्यावर ही कुकरची प्लेट ठेवून त्याला पंधरा ते वीस मिनटं मीडियम टू लो हीटवर प्रीहीट करत ठेवायचं आहे. आता आपण बॅटर बनवूया. तो प्रीहीट होते तोपर्यंत बॅटर बनवूया. एक कप दही घेतलेलं आहे फेटून, एका बाउलमध्ये घेतलेलं आहे. त्यामध्ये एक कप पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही पिठी साखर थोडंसं प्रमाण वाढवू शकता, गोड ज्यांना जास्त वाटत पाहिजे असेल, लागत असेल त्यांनी. आणि आता हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे बघा, साफ साखर अशी त्याची विरघळून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये दोन चमचे एवढं आपलं कुकिंग ऑइल घालायचं आहे. तुम्ही ह्याऐवजी तूप किंवा लोणीही घालू शकता. आणि व्यवस्थित आता हे फेटून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये इसेन्स घालायचं आहे थोडंसं, आणि इसेन्स घालून फेटून घ्यायचं आहे. आणि आता एका डब्यातला मी बटर पेपर लावलेला आहे आणि त्याला तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण ह्या बॅटरमध्ये घालून थोडं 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 घालून असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर हे थोडं थोडंच घालायचं आहे, कारण त्यात गुठळ्या होऊन द्यायचं नाही आहे. बघा, अशा प्रकारे सगळं आता हे घालून घ्यायचं आहे आणि हळूवारप्रमाणे त्याला फिरवत राहायचं आहे आणि ह्यामध्ये थोडं थोडं दूध घालत जायचं आहे. आता हा मी व्हिडिओ फास्ट केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला तो फास्ट दिसतो, कारण त्यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर आहे, त्यामुळे ते अगदी हळूवारप्रमाणे त्याला मिक्स करत जायचं आहे. बघा, अशा प्रकारे मस्त असं आता हे मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता हे मी केकच्या भांड्यामध्ये काढून घेते. बघा, आता हे मी केकच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता भांड्याला थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, कारण मग त्यातले बबल्स असतील ते निघून जातात. अगदी डब्याच्या अगदी बेसलाच झालं, एवढं छोट जरासंच झालेलं आहे ते, पण केक किती फुलतो ते बघा. आता ह्यामध्ये ठेवून पंचेचाळीस मिनटं मीडियम टू लो हीटवर याला बेक करायचं आहे. कुकरला पंचेचाळीस मिनटांपर्यंत उघडायचं नाही. बघा, पंचेचाळीस मिनटानंतर केक किती फुलून आलेला आहे. आता ह्याला टूथपिकच्या साहाय्याने चेक करायचं. बघा, टूथपिकला येत नाही म्हणजे समजायचं की केक आपला तयार आहे. आता ह्याला ह्याच्या कडा सोडून घ्यायच्या आणि ह्याला वरून प्लेट ठेवून त्याला पलटी करून घ्यायचं आहे. बघा मस्त असा केक तयार आहे. आणि अशा प्रकारे तुम्हीही बनवा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असतील आणि माझे चा व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत ते पाहायला विसरू नका. बघा किती मस्त असा केक तयार झालेला आहे. बघा अगदी कमी साहित्यामध्ये अगदी स्पंजी असा बघा अगदी सॉफ्ट असा एक कप मैद्याचा आहे केक. बघा अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कसा झाला ते. धन्यवाद.